नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लाल फीत कापून आपण या आठवडी बाजाराचा श्री गणेशा करावा. धन्यवाद.
तुमचं पहिलं नाव सांगा.
सोयाबीन खूप उगवल्या जातं.
मोबाईल ॲप व डिजिटल
ती तुळजा भवानी, शेतकऱ्यांचा कैवारी विठुराय, अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, स्वराज्य रक्षक छत्रपती शंभूराजे, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करत आज श्री स्वामी समर्थ शेतकरी उत्पादक कंपनी, कृषी विभाग, आत्मा, पणन मंडळ व कृषी विज्ञान केंद्र संभाजीनगर तर्फे आयोजित शेतकरी आठवडी बाजारात मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. पुष्प अर्पण करून आपण कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. उपायुक्त महानगरपालिका सौ अपर्णा थेटे मॅडम तसेच सरांना ते केवळ मॅडमच्या सहकार्याने हे शक्य झालं आहे. मॅडमला ज्यावेळी बाजाराची संकल्पना सांगितली तर मॅडमने आम्हाला ज्या प्रतिनिधी मी श्री नरेंद्र
महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थ फार्मर प्रोड्युसर कंपनीनी आयोजित केलेले हे जे आठवडी बाजाराचं आज उद्घाटन होत आहे, त्या उद्घाटनासाठी आलेले आजचे सर्व मान्यवर, त्यामध्ये आपल्या उपायुक्त मॅडम माननीय अपर्णाताई थेटे, माननीय हर्षदाताई सिरसाट, माननीय नंदकुमारजी घोडेले, सुमित भैया त्रिवेदी आणि सर्वच मान्यवर जे आज ह्या कार्यक्रमासाठी खास उपस्थित आहेत. मी सर्वांचं मनापासून पहिलं तर आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो की या शेतकरी ते ग्राहक या योजनेसाठी ह्या सर्वांनी आम्हाला खूप सारं पाठबळ दिलं, सहकार्य केलं. आज जे काही इथं ग्राहक आलाय त्याच्या पाठीमागे याच लोकांनी सगळ्यांनी आपापल्या ग्रुपच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून सहकार्य केलं. खरं तर महाराष्ट्र शासनाने ही जेव्हा योजना आणली की शेतकऱ्यांना डायरेक्ट ग्राहकापर्यंत, शेतकरी ते ग्राहक ही योजना अशी झाली पाहिजे आणि तेरा वर्षापूर्वी हा बाजाराची सुरुवात माननीय नरे नरेंद्र पवार यांच्या माध्यमातून पुण्यामध्ये झाली. एका बाजारानं झालेली सुरुवात आज महाराष्ट्रामध्ये जवळपास म्हणजे पुणे आणि मुंबईमध्ये फक्त दीडशे ठिकाणी असे बाजार भरतात ज्याच्यामध्ये शेतकरी डायरेक्ट येऊन त्यांचा माल ग्राहकांना विकतोय. आणि या योजनेमुळं शेतकऱ्यांना तर त्यांच्या मालाचा चांगला पैसे मिळतातच, परंतु ग्राहकांना ताजा आणि योग्य दरात माल, शेतमाल इथं उपलब्ध होतोय. आज ह्या श्री स्वामी समर्थ फार्मर प्रोड्युसर कंपनीला शासनानं साधन संस्था म्हणून नियुक्त केले आणि आठवडी बाजाराचे जसं पुणे आणि मुंबईमध्ये आठवडी बाजार भरतात त्या धर्तीवर ठाणे असेल, नाशिक, आपलं संभाजीनगर आणि अमरावती आणि नागपूर अशा पाच शहरामध्ये नव्यानं अशा स्वरूपाचे आठवडी बाजार भरवावेत यासाठी या फार्मर प्रोड्युसर कंपनीला शासनानं साधन संस्था म्हणून नियुक्त केलं. आणि त्यानंतर आम्ही जेव्हा संभाजीनगरचे बाजार भरवण्यासाठी त्यांच्याशी संपर्क साधला की आपण संभाजीनगरमध्ये हे बाजार भरू, त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केले की आपण हे भरू शकतो. इथले आयुक्त साहेबांनी जेव्हा ही संकल्पना घेऊन नरेंद्र पवार सर आले, त्यांनी आयुक्त साहेबांची भेट घेतली. आयुक्त साहेबांनी आणि मॅडमनी आम्हाला अशा स्वरूपाच्या सहा जागा उपलब्ध करून दिल्या. ही जागा जरी प्रायव्हेट असली तरी याच्याऐवजी दुसरी महापालिकेची जागा आम्हाला मॅडमनी दिलेली आहे, साहेबांनी दिली आहे, परंतु ती जागा थोडीशी वे ग्राहकासाठी सोयीची नव्हती आणि म्हणून कापकर साहेबाला आम्ही विनंती केली की ही जागा आपली चांगली आहे आणि कापकर साहेबांनी या जागेसाठी आम्ही संकल्पना सांगितल्यानंतर एक मिनिटाचाही वेळ न घेता, कुठलाही मोबदल्याची चर्चा न करता, काही मोबदला घेणार नाही अशा स्वरूपाची ही जागा कापकर साहेबांनी आम्हाला उपलब्ध करून दिली. संभाजीनगरची पहिली प्रायव्हेट जागा आहे जी अशा स्वरूपाची आम्हाला मिळाली.
ही त्यामुळं खरंच त्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. जेव्हा मी ही संकल्पना आम्ही चर्चा करत होतो, सु-, सुमित भैयांना, हर्षदाताईंना ही सांगितली, त्यांनी सांगितले की आमचं पूर्ण पाठबळ ह्या संकल्पनेसाठी राहील आणि सर्वांनी या स्टेजवरच्या सर्वांनी आम्हाला पूर्णपणे पाठबळ दिलं आणि म्हणून आज हा बाजार इथं उभा आहे. आमचे सगळे मित्र, मग त्यामध्ये आमचे सुदाम मुळे असतील, अरुण पेरेसर असतील, एम बी एनची आमची सगळी टीम असेल, सगळ्याच लोकांनी याच्यासाठी, बाजारासाठी, या शेतकऱ्यांसाठी आपापल्या परीनं जे जे हातभार लावता येतील ते लावला. मी या कार्यक्रमामध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबवतो. धन्यवाद.
राष्ट्रमाता जिजामातेच्या चरणी कोटी कोटी वंदन. छत्रपती शिवप्रभूंना अभिवादन करून आजच्या या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका कृषी तसेच कृषी विभाग, कृषी पणन मंडळ, आत्मा कृषी विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने श्री स्वामी समर्थ शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेड शेतकरी आठवडी बाजार नाथवाली रोडला ज्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सुरुवात होत आहे, अशा महानगरपालिकेच्या सन्माननीय उपायुक्त आमच्या भगिनी अपर्णाताई थेटे या ठिकाणी मंचावर उपस्थित या कार्यक्रमाच्या मुख्य अतिथी आदरणीय हर्षदाताई संजय भाऊ सिरसाट, त्याचप्रमाणे या ठिकाणी मंचावर उपस्थित डॉक्टर राजेशजी करपे, भगवानभाऊ गायकवाड या ठिकाणी आहेत, त्रिवेदी परिवार आहे, विनायक कापकर जे आहेत, जनार्दनजी कांबळे, सुदामरावजी मुळे, प्रेरणा डॉक्टर प्रेरणाताई गोबरे, शिवाजी एरंडे, त्याचप्रमाणे टोनपे साहेब आहेत, त्याचप्रमाणे आमचे मित्र मोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, तसेच नरके सर आहेत, रोडे नाना आहेत. खास करून या ठिकाणी धन्यवाद द्यायला पाहिजे आणि आभार मानायला पाहिजे आमचे नरेंद्रजी पवार साहेबांचं आणि त्यांच्या सर्व टीमचं, ज्यामध्ये खास करून विजय सूर्यवंशी आहेत, संदीप खरात आहेत, राम पवार आहेत, गणेश सावणे आहेत, जाधवजी आहेत, तुषार आणि सोमवंशी, हर्षला हर्षालीताई देशमुख यांची तर इतकी धडपड आहे. मला वाटतं हा आठवडी बाजार सुरू करण्यामध्ये जसं आमच्या अपर्णाताई थेटे आणि महानगरपालिकेचे आयुक्त जे श्रीकांत यांचं योगदान आहे, तसंच हर्षालीताई देशमुख यांचं सुद्धा मोठं योगदान आहे, त्यांचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि बांधवांनो, खरं म्हणजे काल राष्ट्रमाता जिजाऊंची जयंती झाली. आज संक्रांतीला या ठिकाणी सुरुवात होत आहे. उद्यापासून असा आमच्या मातृशक्तीचा एक मोठा सण संक्रांत आपण या ठिकाणी खरं म्हणजे तिळगुळ घेऊन गोड गोड बोलून त्याला सुरुवात करत असताना आमच्या जास्तीत जास्त मातृशक्ती आज भाजीपाला खरेदीला या ठिकाणी आलेला आहे. ताई, ही एक पर्वणी आहे आमच्या या भागाकरता. खरं म्हणजे या भागामध्ये भाजीपाला आणायला जायचं तर स्टेशनपर्यंत जावं लागायचं. नंतर सुरू झालं, अलीकडे विटकडा फाट्यावर एक गाडी लागली, त्याच्या मागे चार गाड्या लागल्या. कांचनवाडीत रोज बाजार भरायला लागला. त्याच्यानंतर पलीकडे जर गेलं तर वाल्मीच्या त्या ब्रिज खाली एक मोठा बाजार भरायला लागला. खरं म्हणजे हे विखुरलेले सगळे शेतकरी, सगळे विक्रेते एकत्र आणण्याचं काम आमच्या या आजच्या आठवडी बाजाराच्या निमित्ताने या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून या समर्थ समर्थ शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेडला मनापासून या ठिकाणी धन्यवाद द्यायला पाहिजे.
काय सांगाल सर, आज शेतकरी आठवडी बाजाराचं उद्घाटन झालंय, काय भावना आहे?
आज आपण बघत असाल की शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असून त्याचाच भाग म्हणून श्री स्वामी समर्थ केंद्र उत्पादन कंपनी लिमिटेडद्वारा एक चांगली संकल्पना आठवडी बाजार असेल, स्वामी समर्थ उत्पादन कंपनी व महानगरपालिका या दोघांच्या कॉम्बिनेशनमधून या आठवडी बाजार भरवण्याचा या दोघांचा संकल्प होता. आणि आपण बघत आहात की पहिले या भागामधून लोकांना जवळपास बारा किलोमीटर लांब भाजीपाला घेण्यासाठी आपण मा रेल्वे स्टेशन भाग असेल, शानोरवाडी भाग भाग असेल, या ठिकाणी लोकांना जावं लागलं. परंतु आज प्रथमतः मोठ्या प्रमाणावर लोकांनी या कार्यक्रमाला म्हणजे नॅचरल भाजीपाल्याला पसंती दिलेली आहे.
सर, याचा इथल्या नागरिकांना कितपत फायदा होईल?
जवळपास त्यांच्या आरोग्यासाठी असेल आणि आपण बघत आहे की याची संकल्पनाच शेतकरीपासून तर ग्राहकापर्यंत आहे. तर मध्ये जे आडत लोक शेतकरीपासून घेऊन माल आडतकडे जात होता आणि तिथून ग्राहकाला ते माल वितरित होतात, तर आता त्याच्यामध्ये शेतकरी ते डायरेक्ट ग्राहक याच्यामध्ये बरंच शेतकरीला सुद्धा फायदा होईल, त्यांनाही दोन रुपये वाचतील आणि जे माल घेणारे लोक आहेत म्हणजे जे कोणी भाजीपाला घेत आहे त्यांना सुद्धा एक चांगल्या प्रकारचं केमिकल मुक्त भाजीपाला आणि कमी रेटमध्ये भाजीपाला घेता येईल, एवढी संकल्पना आज या सगळ्या शेतकरी आठवडी बाजाराची आहे. आणि
भविष्यात हा आठवडी बाजाराचा दररोज होऊ शकतो का?
शंभर टक्के आपण बघत असाल की आज पहिल्या दिवसामध्येच जवळपास हजारोची संख्येने आपण बघत आहे मागे महिलांनी या आठवडी बाजाराला पसंती दिली आहे. म्हणजे याचा अर्थ याचा पब्लिकेशन अजून होणार आहे. माउथ पब्लिकेशन असेल, लोक बघत आहे की इथं मोठ्या प्रमाणावर आता बाजार आहे. आम्ही सुद्धा लोकांना व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, मीडिया माध्यम असेल, सगळ्या दृष्टिकोनाने आम्ही लोकांना सांगत आहोत की या परिसरामध्ये आम्ही आठवडे बाजाराचा संकल्पना घेतलेली आहे.
सर, या निमित्ताने ग्राहकांना, नागरिकांना काय आवाहन करताल?
नागरिकांना आणि ग्राहकांना एवढंच आवाहन करल की आपण जे केमिकल भाजीपाला खात आहोत ते सोडून आपण लोकांनी नॅचरल ज्या शेतीमधून म्हणजे नॅचरल खतापासून जे उत्पन्न झालेला भाजीपाला आहे ते आपण लोकांनी आहारमध्ये घेतलं पाहिजे, जेणेकरून आपल्या आरोग्याला सुद्धा त्याचा फायदा होईल. म्हणजे आपल्याला जे रोगराई होणारी आहे ते होणार नाही. याच्यामुळं आपल्या पैशाची तर बचत होणार आहे, परंतु आपल्या आरोग्याचा सुद्धा एक मोठा फायदा आपल्याला या आठवड्या बाजाराचा होणार आहे. माझं नाव सुमित शिवकिशोर त्रिवेदी आहे. मी पश्चिम विधानसभामध्ये कार्यसम्राट आमदार संजय जी शिरसाट साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी इथं काम करत असतो.
मेरा नाम श्वेता सुमित त्रिवेदी है। मैं आप सभी लोगों को मकर संक्रांति की बहुत बहुत शुभेच्छा देना चाहती हूँ। आज ये जो यहाँ पर बाजार लगा है, इससे बहुत सारी महिलाओं को बहुत सारा लाभ मिल रहा है। कल ही मकर संक्रांति और आज ही सारी महिलाओं को शॉपिंग करनी थी, सब भाजी मंडी सब आना ही था, जाना ही था, और फिर ये नया उनको एक प्लेटफॉर्म मिल गया है जिससे पूरे सोसाइटीज़ को बहुत अच्छा फ़ायदा हो गया है। और मेन बात यहाँ पर क्या है, यहाँ पर जो कचरा वगैरह दूसरे मार्केट में रहता है वो यहाँ पर नहीं मिल रहा है उनको। यहाँ पर एकदम पॉल्यूशन कुछ भी नहीं है, इसीलिए सभी लोग यहाँ पर आने के लिए मुझे बार बार आ रहे हैं, भाभी आप आ रहे हो क्या, भाभी आप आ रहे हो? मैंने हाँ मैं आ गई हूँ, आप लोग भी आ जाइए। और बाजार खुल गया, आप लोग कभी भी शॉपिंग कर सकते हैं। चलिए, धन्यवाद।
शेतकरी ते ग्राहक जे एक नवीन उपक्रम चालू झाला आहे शासनाकडून आणि सर्वांना एक ताजा भाजीपाला चांगल्या दरात आणि चांगल्या उच्च प्रतीचा मिळावा याच्यासाठी सर्वच प्रयत्न करताय, ती खूप चांगली गोष्ट आहे. त्याच्यात एक छोटंसं सहयोग म्हणून लक्ष्मी क्लॉथ सेंटर आणि आमची नवीन शाखा लवकरच कांचनवाडी या भागासाठी सुरू होत आहे, इथे जवळच देवगिरी बँकेच्या तिथे. आणि त्याच्यासाठी एक उपक्रम म्हणून अ, प्लास्टिकचा वापर टाळण्यासाठी आणि अ, सगळं म्हणजे सध्या गो ग्रीन अ, सगळीकडे चालू आहे, त्याच्यासाठी आम्ही या ऑर्गॅनिक बॅग सगळ्यांसाठी डिस्ट्रीब्यूट करत आहोत इथे.
पर्यावरण. ही कितवी शाखा आहे सर आपली?
ही आपली आता सर सातवी शाखा उघडते आहे अ, कांचनवाडी येथे, जी लक्ष्मी क्लॉथ सेंटर या नावाने नवीन चालू होणार आहे. तर इथल्या ग्राहकांसाठी जसं आता हे अ, ताजा भाजीपाल्याची सु सुविधा उपलब्ध झाली आहे, तसंच अतिशय चांगल्या दरामध्ये कापड आम्ही उपलब्ध करून देऊ इथे. लवकरच दोन महिन्यामध्ये आमची नवीन शाखा इथे उघडते आहे.
ग्राहकासाठी काय आवाहन करणार?
ग्राहकांसाठी चांगले चांगली वस्तू उपलब्ध व्हावी इथल्या ग्राहकांना याच्यासाठी आमचे नेहमी प्रयत्न राहतील. आधीही करत आलो आम्ही, बत्तीस वर्षापासून या व्यवसायात आहोत. आता नवीनच या एरियामध्ये चालू करणार आहे, तर सर्व ग्राहकांना चांगला माल चांगला दर देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
आठवडी बाजाराचं उद्घाटन झालंय सर, काय सांगाल, काय भावना आहे?
अ, अतिशय चांगल्या पद्धतीने आजचा येथील एकशे त्र्याहत्तरवा हा जो शेतकरी आठवडी बाजार आहे, म्हणजे एकशे त्र्याहत्तरवा मी यासाठी म्हणेल की संपूर्ण महाराष्ट्रात जे आपण आठवडी बाजार भरतो त्यापैकी हा एकशे त्र्याहत्तरवा इथला आहे आणि संभाजीनगरचा तिसरा हा बाजार आहे. याचं उद्घाटन आपण आज इथे केलेलं आहे.
बरं.
सर, शेतकऱ्यांना काय आवाहन करताल?
शेतकऱ्यांना आम्ही एवढंच सांगू इच्छितो की जे पण तुम्ही शेतामध्ये लागवड करतायत, भाजीपाला असेल, फळं असेल, धान्य डाळी असेल, तर त्याच्या जे तुमच्याकडे उत्पन्न निघतंय तर त्यासाठी आमच्याकडे संपर्क करा. तुम्हाला आम्ही इथे मार्केट उपलब्ध करून देतोय, तर इथे येऊन तुम्ही ते विक्री करू शकता. बाजार समिती किंवा आडत्याकडे जाऊ नका.
या बाजाराचं वैशिष्ट्य काय आहे?
वैशिष्ट्य काय वेगळं?
या बाजाराचं वैशिष्ट्य असं एकमेव आहे, बाहेरचा जो बाजार आहे हा बिलकुल म्हणजे आपण त्याला नियोजन काही नसतं. म्हणजे जर एकदा शेतातनं मेथी निघाली तर हजार हजार जुड्या फक्त मेथीच्याच येऊन बसतात शेतकरी. तर या बाजाराचा नियोजनबद्ध कार्यक्रम असल्यामुळे पालेभाजीचा स्टॉल वेगळा असतो, फळभाजींचा स्टॉल वेगळा असतो, वेलवर्गीय भाज्या ज्या असतात त्याचे स्टॉल वेगळे असतात. म्हणजे अशा पद्धतीने ते नियोजनबद्ध हा बाजार आहे. संदीप खरात.
आपलं काही पद वगैरे आहे का?
हा, म्हणजे संभाजीनगरचा आपण हे जे बाजार आहे त्याच्या समिती.
सर, आज आपल्या या प्रभागामध्ये आठवडी बाजाराचं उद्घाटन झालं, काय सांगाल, काय भावना आहेत आपल्या?
भावना अतिशय आनंदी आहे. आज स्वामी समर्थ शेतकरी उत्पादन कंपनी आणि शासनाच्या वतीने आणि पालिकेच्या सहकार्याने आज या नाथपुरम खेडा आणि कांचनवाडी परिसरामध्ये आठवडी बाजाराला सुरुवात झालेली आहे. तर निश्चितच ही बाब म्हणजे ग्राहकांसाठी, इथल्या रहिवाशांसाठी अतिशय फायद्याची ठरणार आहे. भविष्यात आज जो दिसतोय बाजार छोटासा, तो निश्चितच मोठा होईल, कारण इथे खूप आठवडी बाजाराची गरज होती. इथे जो लोक राहतात, ते जे मंडळी इथे राहतात, हे मुळात खेड्यापाड्यातून आलेली आहेत. मूळ त्यांचं खेड्यातलंच असल्या कारणानं बाजाराविषयी त्यांचं म्हणजे पूर्वीपासूनच एक वेगळं असं आकर्षण आहे. आणि शासनाच्या माध्यमातून आणि स्वामी समर्थ शेतकरी उत्पादन कंपनीच्या माध्यमातून इथले रहिवाशांचं हे स्वप्न पूर्ण होत आहे, या गोष्टीचा निश्चित आनंद वाटतो.